Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आईचं आडनाव आणि आईची जात मुलांना मिळू शकते का, असा प्रश्न कित्येकांना अनेकदा पडत असतो. या संदर्भातल्या एका प्रकरणात आता मुंबई उच्च न्यायालयाने एक अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक निर्णय दिलाय. अत्याचारातून जन्मलेल्या बीडच्या एका 12 वर्षांच्या मुलीसाठी हा प्रश्न अत्यंत गंभीर बनला होता. आपल्या आईवर ज्याने बलात्कार केला त्याचं वडील म्हणून आपल्या नावामागे नाव असणं, शाळेच्या डॉक्युमेंट्सवर वडील म्हणून त्याची जात असणं हे कोणत्याही अपत्यासाठी आणि तिच्या किंवा त्याच्या आईसाठीही त्रासदायक आणि त्या वेदनांची आठवण करून देणारच असतं. जरी त्या अपत्याचं पालनपोषण फक्त तिची आई करत असेल तरी तिची ओळख त्या पुरुषाच्या नावानं असणं हा फक्त एक कायदेशीर प्रश्न नाही, तर हा प्रश्न ओळख, सन्मान आणि संविधानिक हक्कांचा बनला आणि सुरू झाली कायदेशीर प्रक्रिया. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय, ज्या घटनेमुळे हायकोर्टाने हा निर्णय घेतलाय ती घटना नेमकी काय होती आणि हायकोर्टाने यावर नक्की काय म्हटलंय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. बीड जिल्ह्यातील एका महिलेवर काही वर्षांपूर्वी अत्याचार झाला, त्यातून ती महिला गर्भवती झाली. प्रकरण कोर्टात गेलं. दरम्यान पीडित महिलेने एका मुलीला जन्म दिला. नंतर 14 डिसेंबर 2022 मध्ये संबंधित महिला आणि आरोपीमध्ये तडजोड झाली आणि मुलीची कायमस्वरूपी कस्टडी आईकडे दिली गेली आणि वडिलांचा भविष्यात तिच्याशी कोणताही कायदेशीर संबंध राहणार नाही हे स्पष्ट झालं. मात्र या सगळ्या दरम्यान डीएनए अहवालातून आरोपी पुरुषामुळेच मुलीचा जन्म झाल्याचं सिद्ध झाल्यानंतर वडिलांचं नाव म्हणून आरोपीचं नाव मुलीच्या जन्म प्रमाणपत्रात आणि शाळेच्या नोंदीत नमूद झालं होतं. त्यामुळे 2022 मध्ये तडजोड झाल्यानंतर आईने गॅझेटमध्ये मुलीचं नाव बदलण्यासाठी कागदपत्र प्रसिद्ध केली. मात्र 2 जून 2025 रोजी माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी माध्यमिक शाळा संहितेनुसार अशी दुरुस्ती करता येणार नाही किंवा करता येऊ शकत नाही असं कारण देत जात बदलण्याची मागणी फेटाळली. त्यामुळे शेवटी आई आणि तिच्या 12 वर्षाच्या मुलीने न्यायालयात याचिका दाखल केली. त्यांनी मुलीच्या शालेय नोंदीमध्ये नाव व आडनाव बदलण्याबरोबरच जात मराठाऐवजी अनुसूचित जाती महार अशी नोंदवण्याची मागणी केली. यावर आता हायकोर्टाने ऐतिहासिक निर्णय दिलाय. आई आणि मुलीच्या वतीने ॲडव्होकेट संघमित्रा वडमारे यांनी न्यायालयात युक्तिवाद करताना सांगितलं की मुलीचं संगोपन, शिक्षण आणि पालनपोषणाची संपूर्ण जबाबदारी आईवर आहे. वडील मुलीच्या आयुष्यात कोणत्याही कायदेशीर किंवा प्रत्यक्ष भूमिकेत नाहीत. अशा परिस्थितीत शालेय नोंदींमध्ये वडिलांचं नाव ठेवणं ही केवळ तांत्रिक बाब नसून मुलीवर अनावश्यक सामाजिक कलंक लादणारी गोष्ट आहे. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायमूर्ती विभा कांकणवाडी आणि हितेन एस वेणगावकर यांच्या खंडपीठाने स्पष्ट शब्दात म्हटलं की जेव्हा कायदा एका आईला आपल्या अपत्याची पूर्ण ओळख म्हणून मान्यता देतो तेव्हा तो समाज कमकुवत करत नाही, तर अधिक सुसंस्कृत बनवतो.
न्यायालयाने पुढे असंही म्हटलंय की आई हीच जर एकमेव पालक असेल तर तिचं नाव आणि आडनाव शालेय नोंदीत नमूद करणं कोणत्याही सार्वजनिक हिताच्या विरोधात नाहीये, उलट ते मुलीच्या हिताचं संरक्षण करतं. पुढे जात बदलण्याबाबत न्यायालयाने सांगितलं की जात ही सहज बदलता येणारी बाब नाहीये, पण शाळा ही जात निश्चित करणारी संस्थाही नाहीये. जेव्हा मुलगी कायमस्वरूपी आईकडेच वाढणार आहे आणि वडिलांशी तिचे सर्व संबंध तुटलेले आहेत, तेव्हा केवळ पितृसत्ताक पद्धतीमुळे तिच्यावर वडिलांची जात लादणं हे अन्यायकारक आहे. विशेषतः संबंधित वडील गंभीर गुन्ह्यात आरोपी असल्याची नोंद असताना मुलीला आयुष्यभर त्या ओळखीचे परिणाम भोगण्यास भाग पाडता येणार नाही, असं सुद्धा न्यायालयाने ठामपणे सांगितलं. विकसित होत असल्याचा दावा करणारा समाज असा आग्रह धरू शकत नाही की मुलाची सार्वजनिक ओळख मुलाच्या आयुष्यात नसलेल्या वडिलांपर्यंत मर्यादित असावी. तर संगोपनाचा संपूर्ण भार उचलणारी आई प्रशासकीय दृष्ट्या दुय्यम राहता कामा नये, असंही न्यायालयाने पुढे म्हटलंय. या निर्णयातून न्यायालयाने एक मोठा सामाजिक संदेश दिलाय. ओळख ही केवळ पितृवंशावर अवलंबून नसते. मुलांना त्यांच्या जन्माच्या परिस्थितीसाठी शिक्षा होता कामा नये आणि संविधान व्यक्तीच्या सन्मानाला सर्वोच्च मानतं हे यातून स्पष्ट झालंय. या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? मुलांच्या ओळखीचा अधिकार कोणाकडे असावा? तुमची मतं काय आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.